जा जा जा
अ ताई, थांबा थांबा, रस्त्यावर टाकू नका.
रस्त्यावर टाकू नको तर कुठं टाकू मग?
अ, रस्त्यावर टाकले तर अ, बिमारी होते, सर्दी खोकला होते, टायफॉइड होते.
कुठं टाकायचं मग?
कचरा कुंडीत टाकायचं.
बरं झालं बेटा, माझे डोळे उघडले. आतापर्यंत रस्त्यावरच टाकत होते. कचरा कुंडीत टाकतो.
Thank you.
Welcome.
Right.
Thank you.
Welcome.
स्वच्छता मॉनिटर त्रिशा प्रकाश राठोड की मी सर्व लोकांना विनंती करते, आपल्या
माझ
आपल्या घरातील अंगणातील कचरा.
घरातील अंगणातील कचरा रस्त्यावर टाकायचं नाही, कचरा कुंडीत टाकायचं.
हं.
नमस्कार बाबा.
नमस्कार ताई.
खाली कचरा टाकायचं नाही,
कुठे टाकाल ताई मग?
कचरा कुंडीत टाकायचं, आरोग्य खराब होते.
बरं.
हां.
Welcome.
हां.
मी स्वच्छता मॉनिटर. माझे नाव अश्विनी रमेश पवार.
हं. हं.
मी कचरा कुंडीत खाली फेकू देणार नाही. गावातील सर्व लोकांना मी सांगणार,
और
आपले घर अंगण स्वच्छता ठेवावी.
हं.
या, सांगा टाका.
घालले मुंडे. चुक चुकेन करा.
थांबा थांबा आजी.
ए, का हुशारपणी करायलास?
वा, असं नाही,
बरं वा, हुशार बापू तू. कुठे चुकील मी तुला काय काय घेणं देणं आहे?
असं नाही हो आजी.
ए, कसं
तंबाखू खाऊन रस्त्यावर थुकू नये, कचरा कुंडीत.
हं, काय करा, कस कसं काय करा?
तंबाखू खाऊन रस्त्यावर थुकू नका,
हं.
रिशाते बोलले कसं?
कोठं चुका? हा, कोठं कचरा कुंडी आहे की आणल्या की?
कचरा कुंडीत थुका तुम्ही. काय मी काय आहे ना हो.
हा, थुकता थुकता.
चुकतीस ताशी बघितलं.
हं, टाकलं.
Thank you.
Thank you.
स्वच्छता मॉनिटर. माझे नाव प्रेमदास एकनाथ राठोड. मी सर्वांना थुकू देणार नाही, कचरा बिचरा फेकू देणार नाही.
आणि कोणी तमाखू खाणं.
आणि मी सर्वांना सांगणार की कचरा कुंडीत थुकावे आणि कचरा कचरा कुंडीतच टाकावे.